जय श्रीराम, स्वामी ओम. कसे आहात सगळे? स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा आणि त्याहून महत्त्वाचं सावध रहा. मग ठीक आहे, आता याच विषयावर मी आजचं प्रिडिक्शन करणार आहोत. आपण कार्ड रीडिंग घेणार आहोत की कोणत्या गोष्टींपासून सावध राहिलं पाहिजे, कोणत्या व्यक्तींपासून सावध राहिलं पाहिजे. आज काय एनर्जी येते पाहूयात आपण, कुठल्या परिस्थितीमध्ये काय परिस्थिती आहे. एक थोडीशी अशी एनर्जी जा जाणवते, म्हणजे कुठे दगाफटका होतोय का, कुठे विश्वासघात होतोय का, काय होतंय, कुठे सावध राहिलं पाहिजे. आज ती एनर्जी घेऊयात. ज्यांना असं वाटतंय की ही एनर्जी माझी आहे, माझ्यासाठी, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना असं वाटतंय ही ऊर्जा माझी नाही, त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना पर्सनल रीडिंग हवं आहे, ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत, त्यांच्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावर मला मेसेज करा. एक थर्ड पार्टीची एनर्जी आलेली आहे. जय शिवशक्ती. लास्ट शफल घेऊयात अजून. Thunderbolt, comparison, turning in, third evolution, rebirth, guilt, the rebel, breakthrough आणि चेंज. बघूयात काय चेंज येतोय. हार्मनी, थंडरबोल्टची एनर्जी. मी आत्ताच बोलले होते, आपण या रिडिंगची सुरुवातच मी अशी केली होती की थोडीशी आज मला ती एनर्जी येते की कुठल्या तरी बाबतीत सावधगिरी बाळगायला पाहिजे, थोडंसं सह सजग राहायला पाहिजे. बरं, कुठल्या तरी गोष्टींचा भूतकाळामधलं गिल्ट आहे, अजून त्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, काही गोष्टींमध्ये विश्वासघात झालेला आहे, खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याचा त्रास करून घेताना दिसत आहे अजूनही.
आता मी एनर्जी म्हणजे व्यक्तींची एनर्जी तर थर्ड पार्टीची एनर्जी आलेली आहे, थर्ड पर्सन, थर्ड पार्टी, मग ती कोणतीही असू शकते. की असं नाही की फक्त नवरा बायकोंच्या नात्यामध्येच आलेली एखादी व्यक्ती, पण हो थर्ड पार्टीची एनर्जी आहे, थर्ड पर्सन आहे. अशी कोणती व्यक्ती आहे की तुमच्या कामाच्या ठिकाणी पण ही एनर्जी दिसते आहे थंडरबोल्टची, की तिथे काही वादविवाद होत आहेत का, तिथे काही अशा गोष्टी घडत आहेत का की तुमचा खूप चिडचिड होते, खूप रागराग होतोय, अशा काही गोष्टी घडत आहेत का? आणि म्हणजे समोरचं वातावरण एक कामाच्या ठिकाणी आणि घरातलं सुद्धा फॅमिलीमधलं वातावरण असं होतं की तिथे चिडचिडेपणा वाढला जातो आहे आणि काय चाललं आहे आत्ता, कशामुळे, म्हणजे या घटना का होत आहेत ह्याचा थोडासा गोंधळ होताना दिसतोय. अशी तिकडे बिझनेसमध्ये जे आता पार्टनरशिपमध्ये बिझनेस करतायत तर तिथे पण थोडंसं दाखवते. जर तुमचं सगळं छान चाललं असेल तर ते छानच चालावं, पण काही गैरसमज आहेत का एकमेकांमध्ये? काही बाबतीमध्ये अहंकार दाखवतोय, कामावरून काहीतरी इश्यू झालेले दाखवत आहेत. म्हणजे थोडक्यात असं होतंय की त्या कामाचं श्रेय स्वतःला घेणं की हे माझ्यामुळे, ही प्रसिद्धी माझ्यामुळे किंवा हे नुकसान तुझ्यामुळे, अशा काही गोष्टी होताना दिसत आहेत. बिझनेसशी रिलेटेड आहे, म्हणजे तुमच्या पार्टनरबरोबर आहे, थर्ड पर्सन आहेच आहे. कुठला एखादा महत्त्वाचा निर्णय आता तुम्हाला घ्यायचा आहे, एखादा बदल तुमच्या आयुष्यामध्ये होतोय, तो निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, पण आता असं झालेलं आहे की तुम्ही भूतकाळातल्या काही गोष्टी आठवून तुमची मानसिकता आत्ता चांगली नाही किंवा तुम्हाला असं वाटते की काहीच नीट चाललेलं नाही आहे, आत्ता शांत बसणं किंवा आत्ता कोणताही निर्णय न घेणं असं तुम्हाला वाटते की आत्ता कोणताही न घे निर्णय न घेणं योग्य आहे, पण तसं नाही. जे बदल झालेले आहेत, ज्या काही घटना घडून गेलेल्या आहेत, एखाद्या एखादी गोष्ट संपली, एखादं नातं संपले किंवा एखादं काम संपले किंवा एखाद्या कामामधला काही अडथळा, ब्लॉकेजेस आहेत की तिथे वादविवाद झालेत, वाटाघाटी झाल्यात काहीतरी कारणाने, पण तिथून पुन्हा नवीन सुरुवात करणे आणि जे काही झालं आहे ते घडून घडून गेलेलं आहे त्याचा स्वीकार करून पुढं जाणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर ही एक खूप स्ट्रॉंगली एनर्जी दाखवते. तुम्हाला असं नाही करायचं की ठीक आहे चला बघूयात नंतर काय करायचं ते पुढे बघता येईल, तर नाही, या एनर्जीमध्ये तुम्हाला जायचं नाही आहे.
The world. खूप स्ट्रॉंग, खूप स्ट्रॉंग एनर्जी, खूप स्ट्रॉंग. The वर्ल्डची आहे, चेंज आहे, थंडर बोल्ट आहे. एखादी गोष्ट कुठली तरी तुमच्या आयुष्यातली संपलेली दाखवते, पण तिथे सुद्धा रागराग, चिडचिड आणि तुमच्या मनाविरुद्ध तुमच्या मानसिक भावना दुखावलेल्या दाखवत आहेत. कुटुंबामध्ये काही गोष्टी घडताना दाखवत आहेत, कुटुंबामध्येही वादविवाद झालेले दाखवत आहेत. त्याच्यामुळे ना तुमचं अंतर्मन अतिशय दुखावलेलं आहे. पण हा बदल तुम्हाला स्वीकारायचा आहे आणि जे नवीन तुमच्या समोर येते, तुमच्या आयुष्यामध्ये नवीन बदल येत आहे आत्ता, ते नवीन बदल तुम्हाला स्वीकारायचे आहेत. त्याच्या बाबतीत तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत आणि त्याच्याबरोबर तुम्हाला पुढे जायचं आहे. भूतकाळाचं कोणतंही ओझं आत्ता खांद्यावर घेऊन तुम्हाला फक्त भूतकाळामध्ये रममाण राहायचं नाही. एक गोष्ट होऊ शकते की ज्या संधी तुमच्यासमोर येत आहेत भावनेच्या आहारी जाऊन, तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला तुमचा पास्ट, म्हणजे एखादी जी गोष्ट पास्टमध्ये घडून गेलेली आहे, फक्त तो अनुभव लक्षात ठेवा की तिथे काय चूक झाली गेली, कुठल्या भावनेमध्ये तो निर्णय घेतला गेलेला आहे. एखाद्या आपण म्हणतो की मैत्री आहे किंवा एखादा विश्वासू मा माणूस आहे, व्यक्ती आहे, स्त्री आहे, त्याच्यावर विश्वास आहे, त्या विश्वासावर काही मोठे निर्णय घेतले गेलेले आहेत. कुठलाही फ्युचरचा विचार न करता खूप मोठे निर्णय घेतलेले आहेत, पण त्याचा परिणाम असा झालेला आहे की आत्ता फक्त पस्तावा आणि अनुभव, तेही वाईट अनुभव, कुठलाही चांगला अनुभव नाही. तर पुन्हा त्याच चुका तुम्हाला आत्ता भविष्यामध्ये रिपीट करायचं नाही आहे. कारण का जो बदल दाखवतोय, काहीतरी नवीन सुरुवात आत्ता तुमच्या आयुष्यात दाखवते, तर तुम्हाला तुमच्या त्या पास्टमधल्या चुका सोडून द्यायच्या. ज्या नवीन गोष्टी तुमच्याकडे येत आहेत, पण तुम्ही भूतकाळामध्येच इतके अडकून आहात अजून मानसिकदृष्ट्या, त्याच्यातून पूर्णतः जोपर्यंत तुम्ही बाहेर पडत नाही तोपर्यंत नवीन संधी कामाच्या बाबतीत आहेत, नात्यांच्या बाबतीत कोणाकोणाचे नातं आहे की एक नातं ठीक आहे झालेलं आहे, काही वादविवादामुळे ते नातं तुटलेलं आहे, ते नातं संपलेलं आहे. सद्गुरू दत्तगुरूंची एनर्जी आहे. स्वामी ओम. दत्तगुरूंची आराधना करा. असं नाही की दत्तगुरू जे तुमचे आराध्य दैवत आहे, जे तुमचं ब्रह्मांड, तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांची आराधना चालू ठेवा. अध्यात्माची साथ बरोबर ठेवली तर या निगेटिव्ह एनर्जीमधून नक्कीच तुम्ही बाहेर येताल. जी मी तुम्हाला ऊर्जा सांगितली आहे की आत्ता थर्ड पर्सनची ऊर्जा आलेली आहे, कामाच्या बाबतीत तुमच्या पार्टनर करून काही गोष्टी होत आहेत, तुमच्या पाठीमागे काही गोष्टी बोलल्या जात आहेत. जी गोष्ट तुम्हाला न्यायाने दिली गेली पाहिजे, जे तुमच्या वाट्याचं आहे ते तुम्हाला दिलं गेलं पाहिजे, त्या गोष्टी तुम्हाला मिळत नाही आहेत. तुमचा त्याच्याकडेच पूर्ण तुमचं त्याच्याकडेच लक्ष आहे. जे बिझनेस किंवा जे काम म्हणजे चांगलं ग्रोथ करतंय त्याकडे तुमचं लक्ष नाही आहे, पण ज्या बिझनेसमध्ये लॉस झालेला आहे किंवा एखादं काम असं रखडलेलं आहे, थांबलेलं आहे, त्याच्याकडेच तुम्ही बघताय भूतकाळामध्ये. हे मी मगाशी सुद्धा सांगितलं, एखादी पास्टमधली अशी गोष्ट आहे की अजूनही तुम्ही त्याचाच विचार करताय. तुम्हाला त्याच्या बाबतीत नवीन निर्णय घेणं, काहीतरी नवीन पावलं उचलणं आत्ता खूप महत्त्वाचं आहे. पार्टनरशिपची, भागीदारीतली खूपच एनर्जी येते, थर्ड पार्टीची एनर्जी येते आहे. अजूनही तिथून तुम्हाला काही विश्वासघात होतो आहे का, तुमची फसवणूक होती आहे का? आता ते नाही झालं पाहिजे, कारण का काय म्हणतात की तसे अनुभव आहेत आता तुम्हाला. समोरची व्यक्ती आहे ना, समोरची व्यक्ती अशी दाखवते की मी तुला मदत करतोय किंवा मी तुला मदत करतीये, एक असं दाखवण्याची भूमिका दाखवते. पण त्यांचा जर दुसरा चेहरा आपण पाहिला गेला किंवा त्याचा मूळ उद्देश काहीतरी वेगळाच असू शकतो, किंबहुना तो आहे. म्हणे अशा वेळेस पटपट आठवत नाही. ते काय कोवळं दाखवून काय घ्यायचं, शहाळं दाखवून कोवळं घ्यायचं. थोडंसं ब्लॅक मॅजिक म्हणा किंवा एखाद्या एखादी व्यक्ती आहे ना, तिच्या अधिकाराचा किंवा सत्तेचा, तिच्या ताकदीचा फायदा घेऊन तुम्हाला फसवण्याची काहीतरी किंवा ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या गोष्टी तुमच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न काहीतरी चालू आहे. स्वतःकडे आहे बरं का, त्यांच्याकडे नाही असं नाही, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी तुमच्याकडून हिसकावून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आधीच तुम्ही अतिशय दुखावलेले आहात. पण अजूनही ज्या गोष्टी तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे बाकी आहे, त्या गोष्टी त्या त्याही कशा तुमच्याकडून काढून घेतल्या जातील, तर एक अशी भावना दिसतीये. आणि हो, इथे स्पेल स्पेल म्हणा, काळी जादू म्हणा किंवा एखादी दुसरी गोष्ट करणे, त्याला तुम्ही काही म्हणू शकता, पण जास्त एनर्जी याचीच आहे की काळी काळी जादूच आपण त्याला म्हणतो. आणि एक अशी एनर्जी आहे की काही तंत्र-मंत्र विद्या याचाही आत्ता उपयोग केलेला जातोय. तो उपयोग कशासाठी केला जातोय की जे तुमच्याकडे आहे आत्ताही ते तुमच्याकडून कसं काढून घेता येईल. बरं, आणि काढून घ्यायची पद्धत तर अशी आहे की छान असं दाखवणार की मी तुझ्याबरोबर आहे, मी आहे तुझ्या पाठीशी आहे, तुझ्याबरोबर आहे सतत. एक मैत्रीची भावना म्हणा किंवा एक विश्वास माणसाला एक वरवरचा चेहरा दाखवण्याचा उद्देश त्याचा वेगळा असतो की मी तुला मदत करतोय, म्हणजे मला तुझं चांगलंच झालेलं बघायचं आहे, अशी एक भावना असते, पण ते फक्त दाखवायला. ॲक्च्युअल त्याचा उद्देश खूप वेगळा आहे, ती मदत नाही आहे. इथून पुढचा एक महिनाभराचा काळ, महिना सव्वा महिना तरी तुम्हाला जे आत्ता बदल घडत आहेत ना याच्याकडे तुम्हाला खूप सावधानता बाळगायची आहे. बदल होत आहेत, छान चांगले नवीन बदल होत आहेत जे तुमच्यासाठी योग्य आहेत, तुमच्या पात्रतेचे आहेत. जे विवाहासाठी आत्ता बघतायत त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान एनर्जी आहे. नक्कीच तुमची इच्छा, तुमची स्वप्न पूर्ण झालेली दिसतात. खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. एखाद्या गोष्टीचं लाचलुचपत दाखवून शब्द समोरच्या माणसाला जर फसवायचं असेल तर त्याची एखादी दबती नस पकडली जाते. दबती नस म्हणजे काय की काही व्यक्तींना खूप म्हणजे भौतिक किंवा ऐहिक सुखाची अभिलाषा असते. मग त्यांना पैशाचा आमिष दाखवून की बघ इथे तुला चांगला पैसा मिळेल, या कामात तुला चांगला पैसा मिळेल किंवा इथे तुझं जीवनमान चांगलं असेल, सगळ्या ऐशारामच्या गोष्टी मिळतील तुला, सगळे दागदागिने, उंची वस्त्र सगळं सगळं मिळणार आहे तुम्हाला, असं एक एक चित्र ते निर्माण करते. पण नाही, तुम्हाला आता या गोष्टींमध्ये बिलकुलच फसायचं नाही. आपण कोणत्याही जाती धर्माबद्दल बोलत नाही, पण तरीसुद्धा यांत्रिक मांत्रिक असतात ही लोकं. तर अशा तंत्रमंत्रांकडून, मांत्रिक लोकांकडून काही कटकारस्थानं, कटकारस्थानं नाही पण काळी जादू आणि ते तसले प्रकार ते तुम करतायत ते तुमच्यासाठी. एखाद्याला पूर्ण संपवायचं आहे, ते त्याच्याकडून आहे ते संपूर्ण काढूनच घ्यायचं आहे, तो ती व्यक्ती पूर्ण संपलीच पाहिजे. जर लग्नाच्या बाबतीत तुम्ही प्रयत्न करत असाल, काही नवीन नातं तुम्हाला चालू करायचं असेल तर तिथेही अडथळे आणताना दिसत आहेत. बिझनेसमध्ये, भागीदारीमध्ये की जिथे चांगलं चाललं आहे दोघांचं, त्या भागीदारीमध्ये काहीतरी गैरसमज करून तिथे सुद्धा तिथे सुद्धा काहीतरी काम होताना दिसतंय. आत्ता तुम्हाला एकच करायचं आहे की तुमचं पूर्ण लक्ष की तुम्ही काय करताय, कोणत्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम करत असताना, आत्ता तुम्ही पुढे जात असताना कोणत्या व्यक्ती तुमच्यासमोर येत आहेत, तर तुम्हाला तिथे सावध राहायचं आहे. मी असं नाही म्हणत आहे की कोणावरच विश्वास ठेवू नका किंवा प्रत्येक व्य व्यक्ती समोर येणारी व्यक्ती ही तुमच्या विश्वासघातच करणारी आहे असं नाही, पण ती एनर्जी दिसते. अशा व्यक्ती आहेत की जे अजूनही तुमचं चाललेल्या कामामध्ये कसे जास्तीत जास्त अडथळे निर्माण करता येतील त्याच्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. अध्यात्माची जोड जोड मेडिटेशनची जोड, अध्यात्म सद्गुरू स्वतः सांगतायत ते तुमच्याबरोबर आहे. अध्यात्माची साथ द्या, स्वतःच्या कामावर कॉन्सन्ट्रेट करा पूर्ण, कोणावरही विसंबून, हे व्यवसायाच्या बाबतीमध्ये असू शकतं आहे की दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग संपला तर ती एनर्जी आहे. पुन्हा त्या एनर्जीमध्ये जाऊ नका. कामामध्ये तुमचं स्वतःचं पूर्ण लक्ष पाहिजे. काही चढ उतार येताना दिसत आहेत, थोडेफार अडथळे ते अडथळे येताना दिसत आहेत तुमच्या कामामध्ये. आत्ता जे काम तुम्ही करताय, काम असो, मी पुन्हा रिपीट करते, काम असो, नोकरी, व्यवसाय, नवीन नातं येताना दिसतंय, काही लग्नाच्या बाबतीत काही जण प्रयत्न करतायत, ते बदल त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये हवे आहेत. एक नातं संपून दुसरं नातं त्यांना पुन्हा सुरू करायचं आहे, तर तिथे पण काही अडथळे येताना दिसत आहेत, तेही तुमचं काम सहज होताना दिसत नाही आहे. पण तुम्हाला आता असं करायचं आहे की एक तर तुम्हाला संपूर्ण अध्यात्माची जोड तुमच्याबरोबर असणं अतिशय महत्त्वाचं आहे. ती ताकद आहे, अध्यात्माची ताकद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही नुकसान होणार नाही. जी समोरच्याची अपेक्षा आहे ते जर तिथेच थांबवायचं असेल किंवा त्याचा परिणाम होऊन द्यायचा नसेल तर अध्यात्माची जोड द्या. कामामध्ये स्वतः कॉन्सन्ट्रेट राहा. किती अडथळे आले किंवा अशा व्यक्ती दिसतंय काहीतरी की आपलं काम सरळसोट होऊन नाही आहे, तर तिथे चिडचिड रागराग करण्यापेक्षा तिथे तुम्हाला आत्ता शांत राहायची भूमिका घ्यायची आहे. शांत राहायचं म्हणजे कृती थांबवायची असं नाही, तर शांततेमध्ये तुम्हाला तुमचं काम तसंच चालू ठेवायचं आहे. खूप छान बदल होताना दिसत आहे, तुम्हाला तसं यशही मिळताना दिसतंय, पण ते यश असे तुम्हाला टप्पे पार करत करत जावं लागणार आहे ते पुढे. आणि जे काही तुमच्यातले कलागुण आहेत, कलागुण, कलाकौशल्य, बुद्धी तुमची म्हणजे बौद्धिक हुशारी, कामामधली नैपुण नैपुण्यता म्हणजे ते कलागुण. आणि जिथे कामामध्ये अडथळे येतात तर माणसाला तिथे ना प्रेमाने सांगू, समोरच्याला विश्वासाने, मी तुला सांगतोय ऐक.
असं शांततेत, म्हणजे थोडक्यात साम दाम दंड भेद. पण ते दाम दंड भेद ह्या गोष्टी खूप खूप नंतरच्या असतात, त्या टोकाच्या असतात. काय होतं, जितके तुम्ही वादविवाद करणार, वादामध्ये तुमची एनर्जी तुमचं नुकसान होणार. तर त्यापे त्यापेक्षा आहे ना त्याच लोकांच्या कलनी, म्हणजे त्यांची जी आपल्याला त्यांच्या कलनी जायचं नाही आहे, निगेटिव्हमध्ये निगेटिव्हिटीमध्ये जायचं नाही, त्या कार्यामध्ये त्या रस्त्याला जायचं नाही. त्यांचं कर्म त्यांच्यापाशी चांगल्या कर्माने, चांगल्या विचाराने, अध्यात्माची जोडच पुढे घेऊन जायचे. पण तुमच्यातले चांगले कलागुण तुम्हाला आत्ता समोर ठेवून त्याचा वापर करून तुम्हाला पुढे जायचे. मी सारखं आठवण करून देते की सावध राहा आहे. अशी बरीचशी एनर्जी आलेली आहे. ब्लॅक मॅजिक आहे, मंत्रतंत्र पण आहे, ती पण एनर्जी आलेली आहे. शिवशक्तीची एनर्जी आहे. जे महादेवांचे भक्त आहेत तर त्यांनी ती आराधना करा. आणि कसं असतं की ह्या ज्या शक्ती आहेत ना, मी तिथे तुमची किती निगेटिव्ह शक्ती असली तरी या शक्ती ते रोखतात. चलो, सावध राहा, सजग राहा, सकारात्मक राहा, पूर्ण कॉन्सन्ट्रेट करा स्वतःच्या कामाकडे. किती अडचणी आल्या, असं वाटतंय की खूप त्रास होतोय, अडथळे येत आहेत, तरीसुद्धा तुम्हाला तुमचे प्रयत्न थांबवायचे नाही आहेत. ज्या दिशेने तुम्ही प्रयत्न करताय ते प्रयत्न तुम्हाला थांबवायचे नाही आहेत, कारण का समोरच्या व्यक्तीला तेच पाहिजे. तुम्ही थांबताय कसे ते त्यांना बघायचे, तर ते होऊन द्यायचं नाही आहे. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. चलो, सकारात्मक राहा, छान पुढे जात राहा आणि जे नवीन बदल येत आहेत त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबेचे आशीर्वाद, स्वामी सद्गुरूंचे आशीर्वाद कायम तुमच्याबरोबर आहेतच. तुम्हीही त्यांची साथ घ्या, त्यांचे आशीर्वाद घ्या. स्वामी ओम.